नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र - मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या पंधराव्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. आजच्या भागात आपण अबुधाबीचे श्रीयुत राजन तावडे यांच्या कवितेचा आनंद घेणार आहोत. राजन तावडे यांच्याशी माझी मैत्री महाराष्ट्र मंडळाच्या विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने झाली. राजन तावडे हे एक चांगले लेखक असून त्यांचे विरंगुळा नावाचे एक पुस्तक प्रकाशित झाले आहे. सकाळ आणि पुढारी या अंकात देखील त्यांचे लेख प्रकाशित झाले आहेत. माझ्या आणि राजनच्या प्रत्येक भेटीच्या गप्पा असतात, त्याचा विषय बहुतेक वेळेला मराठी साहित्यच असतो. शिवाय त्याची आणि माझी एक समान सवय आहे, ती म्हणजे प्रत्येक वाढदिवसाला आपल्या आयुष्याला मागे वळून पाहत त्याचा आढावा घेण्याची. राजनच्या पन्नासाव्या वाढदिवशी रात्री उशिरापर्यंत चालू असलेला समारंभ आटोपल्यावर राजनला काही केलं झोप येईना. मग नेहमीच्या सवयीने स्वतःच्या आराम खुर्चीत बसून पन्नास वर्षाचा आढावा घ्यायचा तो प्रयत्न करू लागला. बऱ्याच आठवणी, काही गोड काही कडू, त्या आठवणी मनात फेर घालू लागल्या आणि त्यातूनच ही त्याला कविता स्फुरली. कवितेचं शीर्षक आहे आठवणी. आठवणी. धावपळीच्या दिवसातून मी पण काढला निवांत वेळ. धावपळीच्या दिवसातून मी पण काढला निवांत वेळ. आठवणींची दैनंदिनी उघडली, म्हटले आज जरा जमूया मेळ. उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आलेल्या कटू गोड आठवणीत रमूया. उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आलेल्या कटू गोड आठवणीत रमूया. आतापर्यंत किती गोड किती कटू अनुभवले याचा हिशोब मांडूया. कितीतरी मनात होते साठलेले जपलेले, कितीतरी मनात होते साठलेले जपलेले, सुंदर स्वप्ने मनोगते विचारते आपले.
खूप स्वप्न बघितली, अजूनही बघत आहे. खूप स्वप्न बघितली, अजूनही बघत आहे. सत्य झालेल्या स्वप्नात नवे रंग भरत आहे. नको असलेल्या आठवणी मनातून काढून टाकण्याचं ठरवले. मंडळी, आपल्या आयुष्यात असे अनेक प्रसंग घडतात की ज्याची आपल्याला आठवणसुद्धा नको असते, हो की नाही? ऑफिसमध्ये कलिगशी झालेलं भांडण किंवा आपल्या खास मित्राने किंवा मैत्रिणीने काही गैरसमजुतीने धरलेला अबोला, आपल्याला कोणीतरी दिलेला आर्थिक फटका किंवा आपलं एखादं लांबलेलं आजारपण, अशा अनेक नको असलेल्या आठवणी. नको असलेल्या आठवणी मनातून काढून टाकण्याचं ठरवलंय. मनातून काढताना पुन्हा आठवणींचे नवे बोध झाले. काही कटू आठवणीत होता माझाच अहंकार. काही कटू आठवणीत होता माझाच अहंकार. कधी मीच केला होता कोणावर आंधळ्या प्रेमाने प्रहार. आलेल्या संधीला मी समजलो होतो अडचणी. आलेल्या संधीला मीच समजलो होतो अडचणी. जिद्दीने लढायचं सोडून सांगत होतो माझीच करुण कहाणी. आठवणींचा मेळ जमवताना कळाले जग किती छान आहे. आठवणींचा मेळ जमवताना कळाले जग किती छान आहे. दैनंदिनातील सर्व माझ्या जीवनातील सोनेरी पान आहे. दैनंदिनातील सर्व माझ्या जीवनातील सोनेरी पान आहे. माझ्या जीवनातील सोनेरी पान आहे. मंडळी, आपल्याला ही कविता कशी वाटली ते नक्की या चॅनलवर कळवा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात सोळाव्या भागात. नमस्कार.